एक महत्त्वाची बातमी, 2 कोटींच्या गाडीमध्ये फिरायचं आणि 17 रुपयांची साडी देऊन लोकांना गुलामीकडे न्यायचं, ही व्यवस्था मोडून काढा अशी टीका Bacchu Kadu यांनी NAVNEET RANA यांच्यावर केली आहे आणि त्यावरून RAVI RANA यांनी Bacchu Kadu यांच्यावर पलटवार केलाय. काही लोक फक्त नौटंकी करण्यासाठी राजकारणामध्ये आले असल्याची टीका राणांनी केली आहे.
17.5 रुपयाची साडी देऊन त्या मेळघाटची बेइज्जती करून टाकली. 2 कोटीच्या गाडीत फिरायचं आणि 17.5 रुपयाची साडीमध्ये लोकांना गुलामीकडे नेण्याची व्यवस्था मित्र तोडून टाकावं लागेल, तोडावं लागेल. कारण आम्हाला सांगायचं आहे, 17 रुपयाची साडी निवडणुकीच वेळेस वाटलेली मतपरिवर्तन नाही करू शकत.
बोलणं फार सोपं आहे. ते खूप खूप आंतरराष्ट्रीय नेते झालेले आहे, आंतरराष्ट्रीय वक्ते झालेले आहे. आंतरराष्ट्रीय नेते झाल्यामुळं ते काही बोलू शकतात. अमेरिकेचा जो राष्ट्रपती होता डोनाल्ड, त्याच्या जागी त्यांना बसवलं पाहिजे. ते अमेरिकेहून बरोबर लक्ष देतील आपल्या देशाकडे आणि काहीतरी देशाचं भलं होईल. मी नौटंकी करण्यासाठी राजकारणामध्ये नाही आलेलो आहे. आणि ज्या वेळेस मला असं वाटेल की मी न्याय देऊ शकत नाही लोकांना, त्या दिवशी मी स्वतः माझ्या आमदारकीचा, माझ्या पदाचा.